हॅलो फ्रेंड, सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. माझे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले तुमच्यामुळं. Thank you, love you. चला, मी शेळ्या नेऊन देते. ए झिमे, ये. हे माझी लक्ष्मी, हे माझी झिमी. भाऊजी, नेऊन दिल्या का शेळ्या? चला ना तर. शेळ्या आल्यात का? चला. झिमी, माझी झिमी. येतो वडसावित्रीला वड पूजा. चल बाबा. खाली ये. हा? हो, दोन आहे, एक मरण पावली ना. ये बा. झिमी ये. तर मारायला दुसऱ्या शेळ्याले मग तिकडे आवडते. इकडे. मग लगेच बांधल्या तरी मग तुम्ही. हा? येशील जिमे? ए जिमी! ए जिमे! ओय! ए जिमी!
चला.
चला, घरी जातो मी आता. ढोरे साहेबांचं हॉटेल, भजे, वडे, समोसे स्वादिष्ट मिळतात बरं, खायला या आमच्यासोबत. चला. टाकू, ए टाकू, टाकू.
खतरनाक आहे बाबा.
तो नातू आहे, चल बरं त्या का.
Hello.
आवाज.
Hello, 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 hello. Hello.
बोलत पण नाही. ठीक आहे.
हॅलो.
हा?
हॅलो.
हो का? जेवण बिवण नाही करायचं आहे? कसं आहे तू?
जाहीर सूचना, जाहीर सूचना. सर्व कोंढाळा ग्रामवासीय शेतकरी बांधवांना तसेच पशुपालकांना सूचित करण्यात येते की
हा महाराज, गाणं म्हणते भीमाचा. तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एकच खरा साजने. भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजने, भीम माझा कोहिनूर हिरा. नमो बुद्धाय.